नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं अक्रम हिंद केसरी बकासूर या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आज गोट्यावरती. आज महाराष्ट्रामधलं एक जुनं आणि पारंपरिक मैदान, गेले 34 वर्षाची परंपरा असलेलं पहिले शीतळवाडी आणि आता शितोळे नगर, आजचं एक ऐतिहासिक भव्य दिव्य मैदान पार पडलं. ज्या मैदानाची चाहूल श्रावण महिना सुरू आला झाला की लगेच कदमवाडी आणि शितळवाडी या मैदानाची चाहूल लागत असते. असंच मैदान आता एक पार पडलं आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरला तुम्हा सगळ्यांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर. गेले दोन मैदान पराभूत होत होता, परत एकदा एक मोठा कमबॅक आणि एक नंबरचा मानकरी आपल्या बरोबर आहेत बकासूरचे मालक संतोष मामा साळुंके. मामा नमस्कार.
नमस्कार.
मामा, काय सांगाल, रात्री आपण गोट्यावर बाईट घेतली, तुम्ही सांगितलं अचानक अजून पहिरा झालेला नाही, पहिरा थोडासा गुलदस्तात होता. सकाळी गाडी मैदानात आली तेव्हा बरेच जणांची कमेंट आली की आज काहीतरी घेतलंय. काय सांगा मामा आजच्या या एक नंबरच्या आणि या पायऱ्याबद्दल?
तुम्हाला रात्रीच सांगितलं होतं, तुम्ही ते थोडं कट करून बाईट सोडली की एक नंबर करून दाखवणार. मी पायऱ्या सांगू शकत नाही, पण एक नंबर करणार. कारण तो पायऱ्या झालता, पण आम्हाला फसवलं पायऱ्या बाई. मग आम्ही रातचा पायरा केला आणि रात्री रात पायरा करून रात्री तुमच्या देखील चिठ्ठ्या टाकले मी 5 मिनिटं आधीच.
मामा, 100% तुमचा झालेला पायरा अचानक तुटला आणि तुम्ही अचानक पायरा करून रात्री आणि आज साध्य करून दाखवलं. गेले दोन मैदान काही जणांनी बकासूर तर टीका बी करायला सुरुवात केली होती की आता सलग दोन मैदान हार झाली, परत बकासूर त्याच वर्षात कमबॅक केलाय, काय सांगाल त्याबद्दल?
सांगाय तू मग सांगा तेवढं कमीच आहे, कारण मागचे दोन मैदान ती झाली जरा हार झाली, हार जीत होता ती काही बैलगाडी क्षेत्र आहे. सचिन तेंडुलकर सारख्या महान खेळाडूला शून्य आउट व्हायला लागतंय. ते तर चार पायाचा माळा हे आणि झालं त्यासाठी चांगलंच आहे.
मामा, आजच्या मैदानामध्ये काय एक वेगळं काय बघायला मिळालं? सगळ्यांच्या मनात एक वेगळं होतं की आज रात्री कमेंट बऱ्याच आल्या की बबलू चाचा छोट्या, पण दोघांनाही आम्हाला न बघता आज एक नवीन चेहरा ड्रायव्हर म्हणून बघायला मिळाला, काय सांगाल त्याबद्दल?
नाही कसं आहे, बकासूरच्या गाय सगळ्या नंदींना पळायची इच्छा असते, तसं बकासूरच्या गाडी बसायला बी सगळ्यांची इच्छा असते आणि आपण सगळ्यांना बसवणार, इथून पुढे बसवणार. काय होते, काही काही आपलं गैरसमज काही काहीच होत्यात. त्याच्या तर बसणार गाडी आपल्याला 2-3 मैदान त्याच्या परत आपल्या गाडी आणि त्याच्या आपलं काय लोक म्हणतात त्याच्यात काही मामाचं काय झालं तसं काय नाही, त्याच्या आपला काजामध्ये आणि त्याने आपल्याला दिल्यात आणि छोट्या बी तर काजातच आहे.
हा हा
पण काय होतं, काही काही वेळेस आपण काय ड्रायव्हर ते आपलं ऐकत नाही आणि आपलं कसं आहे, आपण सर्व मार्गी, आपण एक गरीब घरातून आलो त्यामुळे आपल्याला खरं ते खरंच लागतं आणि काही लोकांनी आपल्यावर हे केलं की आपण मनातून उतरलं की उतरलंच.
आपण तुम्हाला कधी फोन बिन केला होता का मला गाडी बसायचं आहे म्हणून काय?
नाही नाही, मोईल ही तुम्ही सगळी म्हणली होती एकदा गाडी बसवाय त्यांना. आता माशाचं मैदान तर आपली इच्छा होती आणि इच्छाला आप्पाने पूर्ण त्यांचं बी अभिनंदन. आता गाडी हाणणं काय सुख ते साधन आहे का, गाडी त्यांनी चांगली सांगली तिन्ही फेर आणि त्यांना बी अभिनंदन का ते बकासूरला एक नंबर करून दिला त्यांनी आपले.
मामा, तुम्हाला हे मनापासून हार्दिक शुभेच्छा सगळ्या टीमला. आणि आता शेवटचा प्रश्न, बकासूर परत कधी?
आता बकासूर परत 12 तारखेलाच.
12 तारखेला.
हो.
मामा धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिला. पुढच्या मैदानाला बकासूरला आणि बकासूर टीमला शुभेच्छा. धन्यवाद.
तुम्हाला.